नमस्कार, pranahilling and occult science तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कसा जाणार आहे हे बघणार आहोत. हा महिना तुमच्यासाठी संतुलन आणि समाधानकारक राहणार आहे. या महिन्यामध्ये तुमच्या स्वभावातील स्थैर्य आणि संयम हेच तुमचं सगळ्यात मोठं शस्त्र राहणार आहे. म्हणजे याचा तुम्हाला खूप छान इफेक्ट होणार आहे, खूप चांगला असर होणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. म्हणजे आपल्यातले जे काही चेंजेस असतात ना, तेच आपल्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं हत्यार बनतं आणि सगळ्यात मोठी ताकदही बनत असते. म्हणून म्हणतात की सहसा करून मी चक्रा बॅलन्सिंगवर एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा की चक्रा बॅलन्स असलं तर काय होतं आणि अनबॅलन्स झाले तर काय होतं म्हणून. शुक्र ग्रहाची अनुकूलता तुमच्यासाठी आकर्षकता, आत्मविश्वास आणि सर्जनशील विचार तुम्हाला देऊन जाईल. म्हणजे याचा तुम्हाला सगळ्यात मोठा इफेक्ट शुक्र ग्रहाचा ह्या महिन्यामध्ये तुमच्यावर होणार आहे. शुक्र हा आकर्षणाचा कारक आहे, लक्झरीचा कारक आहे. तर ह्या महिन्यामध्ये त्यानुसार तुमच्या आयुष्यामध्ये चेंजेस घडत जातील. जे तुमचे काही कामं अपूर्ण राहिलेले होते, जे जुने काही कामं तुम्ही पेंडिंग असतील, ते कामं ह्या महिन्यामध्ये तुमचे फटाफट होतील आणि निर्विघ्नपणे पार पडतील. आणि विशेष म्हणजे जर तुम्हाला काही नवीन सुरुवात करायची असेल तर त्याच्यासाठी हा महिना एकदमच बेस्ट आहे. नवीन सुरुवात करून बघा, प्रत्येक गोष्टीची नवीन सुरुवात करायची असेल तर हा महिना बेस्ट आहे तुमच्यासाठी. नोकरीच्या बाबतीत किंवा व्यवसायाच्या बाबतीमध्ये जर म्हटलं ना, तर नोकरीमध्ये जर तुम्हाला चेंजेस करायचे असतील, कंपनी चेंज करायची असेल, नोकरी चेंज करायची असेल, तर असं समजा की हा काळ फक्त तुमच्यासाठी आहे आणि खूप योग्य आहे. या महिन्यामध्ये या बाबतीत खूप सकारात्मक निर्णय घेतले जातील. ज्याही गोष्टी घडतील त्या खूप सकारात्मक होतील. त्याच्यामुळे ह्या महिन्यात तुम्ही करू शकता. जसं मी मागच्या महिन्याच्या मुलांकामध्ये सांगितलं होतं की ह्या महिन्यात तुम्ही नोकरी चेंज करू नाही शकत, पण ह्या महिन्यामध्ये तुम्ही नोकरी चेंज करू शकता. करायचं असेल तर योग्य वेळ आहे, योग्य निर्णय राहील तुमच्यासाठी. जो तुम्ही जॉब करताय किंवा कुठलाही व्यवसाय करताय, तुमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडनं तुमच्या कामाचे खूप भरभरून कौतुक ह्या महिन्यामध्ये होणार आहे. या महिन्यात तुमच्या कामाची दखल घेतली जाईल की तुम्ही काम छान केलं, सुंदर केलं आणि तुमच्या कामामुळे तुमची वाहवाही खूप होईल. आणि जे व्यवसायात असतील त्यांच्यासाठी ह्या महिन्यामध्ये नवनवीन डील्स तयार होतील, जे नवीन नवीन तुम्हाला डील्स मिळत जातील किंवा तुम्हाला चांगली भागीदारी मिळू शकते. म्हणजे योग्य पार्टनर तुम्हाला ह्या महिन्यामध्ये मिळू शकतो. आणि जो जी पार्टनरशिप तुम्ही करणार असाल किंवा ज्या ज्याच्यासोबतही भागीदारी करणार असाल ते खूप छान आणि योग्य पद्धतीने पार पडणार आहे. म्हणजे पर्सन ह्या महिन्यामध्ये तुम्हाला राईट पर्सन मिळणार आहे. So keep it up. या महिन्यामध्ये फक्त तुमच्यासाठी एकच गोष्ट करायची आहे तुम्हाला की भावनांपेक्षा, म्हणजे भावनिक कुठल्या गोष्टीकडे बघण्यापेक्षा प्रॅक्टिकली बघा, प्रॅक्टिकली इन्व्हेस्ट करा, प्रॅक्टिकली वर्क करा. म्हणजे कुठ कुठल्याही व्यक्तीसोबत किंवा कुठल्याही कामासोबत तुम्ही भावनिक जुळू शकत नाहीत. भावना ह्या महिन्याला तुम्हाला काम करणार नाहीयेत. भावनिक जर व्हाल तर प्रॉब्लेम होईल. त्याच्यासाठी थोडंसं प्रॅक्टिकल राहून वर्क करा, बेस्ट राहील तुमच्यासाठी. आर्थिकदृष्ट्या जर बघायचं म्हटलं तर स्थिरता खूप आहे या महिन्यामध्ये. म्हणजे अचानक पैसा येणं, अचानक धनलाभ होणं किंवा जे काही इन्व्हेस्टमेंट अडकून पडले असतील किंवा काही पैसे तुमचे अडकलेले असतील तर ते अचानक येतील आणि तेही लाभासकट येतील, असा हा महिना तुमच्यासाठी आहे. फक्त जसा अचानक पैसा येणार आहे ना, तर मग तुम्हाला तुमच्या खर्चावरही नियंत्रण ठेवावं लागेल. ते कसं होतं की पैसा येतोय खूप हे बघून आपण खर्चही त्यानुसार करतो, तर त्यानुसार खर्च करू नका. तसं जर खर्च करत राहिलात तर मग प्रॉब्लेम्स येऊ शकतात. जर कुठलीही गुंतवणूक करायची असेल ना तुम्हाला, तर ह्या महिन्याचा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीसचा जो शेवटचा आठवडा असणार आहे तो तुम्हाला खूप चांगला असणार आहे. त्या महिन्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. प्रेम संबंध किंवा रिलेशनशिपचा जर विचार करायचा म्हटला ना, तर हा महिना तुमच्यासाठी खूप छान गोडवा घेऊन आलेला आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला एकमेकांसोबत टाइम स्पेंड करायला वेळ मिळेल. त्यातल्या त्यात जे जुने गैरसमज होते ते तुमचे मिटतील या महिन्यामध्ये. म्हणजे जे जुने गैरसमज होते ते बोलून वगैरे ह्या महिन्यामध्ये तुमचे सॉल्व्ह होऊ शकतात. मनात जी कुठे ना कुठे खंत होती समोरच्या व्यक्तीविषयी, ती खंतही या महिन्यामध्ये संपणार आहे. फक्त गोष्ट अशी असते की कुठलंही रिलेशनमध्ये इगो हा नको असतो. जर इगो रिलेशनशिपमध्ये आला तर रिलेशनशिप हे खराब होत असतं. तर त्यासाठी प्लीज रिलेशनशिपमध्ये इगो आणूच नका. इगो हा तुमच्या संसाराचा म्हणा किंवा तुमच्या नात्याचा अंत करू शकतो. तर ही गोष्ट फक्त तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. बाकी डोंट वरी, सगळं काही खूप छानच आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर हा महिना तुमच्यासाठी सामान्य ते चांगला म्हणता येईल. असंही नाही की खूप खराब आहे आणि असंही नाही की एकदम उत्तम आहे. कारण बदलत्या वातावरणामुळे तुम्हाला सर्दी, खोकला, ताप हे असे काही प्रॉब्लेम्स तुम्हाला होतीलच. याच्यामुळे तुम्ही थोडेफार परेशान होऊच शकतात. पण असं नाही की खूप खराबच होईल किंवा असंही नाही की तुम्ही एकदमच वेल राहाल किंवा एकदमच ओके राहणार, असंही काही नाहीये. ह्या महिन्यासाठीचा सगळ्यात मोठा मंत्र, शांत राहा, संयमी राहा आणि सकारात्मक विचार करा. ह्या महिन्यात शुक्र आणि शनी हा तुमच्याच बाजूने आहे, त्याच्यामुळे सकारात्मक राहा आणि पुढे चला. सगळं काही योग्यच होणार आहे, सगळं काही छानच होणार आहे. फक्त शांत संयमी राहायचंय तुम्हाला. ह्या महिन्यासाठी शुभ रंग गुलाबी आणि पांढरा असणार आहे तुमच्यासाठी, विशेषतः शुक्रवारी आणि शनिवारी. शनिवारी ब्ल्यू कलरचे कपडे घालता आले तर घाला, शुक्रवारी गुलाबी आणि पांढरे कलरचे कपडे घालता आले तर घाला. अंक या महिन्यासाठी तुम्हाला सहा आणि नऊ हा अंक तुमच्यासाठी शुभ राहणार आहे. म्हणजे ज्याही तारखेची टोटल सहा किंवा नऊ येते ती ती तारीख किंवा तो तो दिवस तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. कुठलीही चांगली गोष्ट करायची असेल तर त्या दिवशी करा, म्हणजे निर्णय फसणार नाहीत, सगळेच योग्य असतील. आणि जर तुम्हाला ह्या महिन्याला उपवास करायचा असेल की तुमचा महिन्यात कुठल्याही प्रकारचे अडथळे यायला नको किंवा काही प्रॉब्लेम व्हायला नको, तर शुक्रवार आणि किंवा सोमवार या दोघं वारांपैकी एका वाराला उपवास केला तर अतिउत्तम राहणार आहे तुमच्यासाठी. करून बघा सगळे उपाय. आणि हो, आजचं तुम्हाला राशीफल आवडलं असल्यास तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गजानन.